थाळीमध्ये लेग पीस पण आहे. अरे वा! श्रावण संपला, आता जेवायला कुठे जायचं असा जर प्रश्न पडला असेल तर चला हॉटेल शिलेदार वाडा, जे चालवून फक्त 15 दिवस झाले आहेत. इथे आत जाताना तुम्हाला चप्पल फक्त बाहेर काढावी लागेल, कारण आत गेल्यावर कळेल. तर पहिला इथली थीम बघून घ्या. फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे. हे आहे इथलं मेनू कार्ड. मटन थाळी आहे 330 रुपये आणि चिकन थाळी आहे 240 रुपये. तर मी मागवले इथली हॉटेल शिलेदार स्पेशल मटन थाळी आणि स्पेशल चिकन थाळी. थाळीमध्ये आहे mutton fry, mutton masala, chicken leg piece, तांबडा पांढरा रस्सा, भाकरी, रोटी, चपाती जे हवं ते मिळेल. किंमत आहे 430 रुपये. यामध्ये तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा, भाकरी, राईस हे सर्व काही अनलिमिटेड मिळेल. आणि जर तुम्ही रेग्युलर मटन थाळी घेतला तर त्याची किंमत आहे 330 रुपये. क्वांटिटी तुम्ही बघू शकताय. रस्सा तर एवढा भारी आहे की मी मटन खायचं विसरलो. तुम्हालाही जर मटन भाकरी कुस्करून खायची असेल तर लवकरात लवकर हॉटेल शिलेदार वाड्याला भेट द्या. तर यांचा पत्ता आहे सांगली कोल्हापूर रोड, किया शोरूमच्या बाजूला, रामनगरमध्ये. आणि लवकरात लवकर इथं भेट द्या आणि यांच्या जेवणाची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.